केंद्र सरकारनं लागू केलेले नवीन कामगार कायदे हे कामगारांच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी अधिक क्षमतेनं काम करणारे आहेत. यातील काही तरतुदी मालक धार्जिण्या असल्या तरी कामगारांच्या हक्कांना केंद्रस्थानी ठेवून हे कायदे बनवले आहेत. त्याचप्रमाणे असंघटित क्षेत्रातील कामगारांना दिलासा देणारे अनेक निर्णय आणि महिलांना अधिक रोजगार आणि सुरक्षा देण्याचं काम या नव्या कामगार संहितेतून होणार आहे. त्यामुळे हे कायदे कामगारांसाठी आर्थिक स्थैर्य, कामाची हमी आणि सुरक्षा देणारे ठरतील असा विश्वास अर्थतज्ञ प्राध्यापक डॉक्टर विजय ककडे यांनी व्यक्त केला. 21 नोव्हेंबरपासून लागू झालेल्या 4 कामगार कायद्याविषयी ते बोलत होते.
इंग्रजांच्या काळापासून देशात लागू असलेले कामगारांचे कायदे बदलून केंद्र सरकारनं नवे 4 कामगार कायदे आणले आहेत. 21 नोव्हेंबरपासून हे कायदे अंमलात आणले आहेत. पूर्वीचे 29 कायदे आणि 1436 परिशिष्ट एकत्र करून 4 मोठे कायदे बनवले आहेत. या कायद्यांबाबत सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर अर्थतज्ञ प्राध्यापक डॉक्टर विजय ककडे यांनी आपली भूमिका बी न्यूजशी बोलताना स्पष्ट केली. 50 कोटींपैकी फक्त 5 कोटी कामगार देशात संघटित आहेत. त्यांना किमान वेतन कायद्यासह विविध प्रकारच्या तरतुदी उपलब्ध करून देण्याचं काम नव्या कायद्यामुळे होईल असा विश्वास प्राध्यापक डॉक्टर विजय ककडे यांनी व्यक्त केला.
आपल्या देशातील 50 कोटी कामगारांच्यापैकी फक्त 5 कोटी संघटित क्षेत्रात आहेत आणि 45 कोटी हे असंघटित क्षेत्रात आहेत. अलीकडच्या कालखंडामध्ये कायदे मोठ्या प्रमाणात परंतु अंमलबजावणी अतिशय कमी प्रमाणात, हे जे चित्र आहे हे या कायद्यामुळे बदलेल.
संघटित क्षेत्राबरोबरच असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिकांना या कायद्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि किमान वेतन मिळेल. तसंच त्यांचेही अधिकार नव्या कायद्यानं बळकट केले आहेत असं डॉक्टर ककडे यांनी सांगितलं.
की असंघटित क्षेत्रामध्ये ज्याला मी गिग वर्कर म्हणतो, तुम्ही पिझ्झा मागवला पिझ्झा घेऊन येतो, तुम्ही मोबाईल मागवला मोबाईल घेऊन येतो, तो जो मुलगा असतो त्याचं काय नेमकं आयुष्य आहे, तर त्याला संरक्षण देणं, त्याला ESI कायदा, एम्प्लॉयमेंट स्टेट इन्शुरन्स ॲक्ट लागू करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानं जर एक वर्ष काम केलं असेल तर त्याला ग्रॅच्युइटी मिळण्याची तरतूद याच्यामध्ये केलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण पूर्वी 5 वर्ष लागायची.
नव्या कायद्यामुळे महिलांनाही रोजगाराची संधी आणि कामाची हमी मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षेसाठीही या कायद्यात तरतूद केली आहे. त्याचा फायदा महिलांना निश्चितच होईल असंही डॉक्टर ककडे यांनी स्पष्ट केलंय.
महिलांना आता रोजगाराचे नवी क्षेत्र ओपन केलेली आहेत. विशेषतः रात्रपाळीचा रोजगार महिलांना प्रतिबंधित होता, पण सुरक्षिततेची व्यवस्था करून त्यांना देखील रोजगार देण्याची व्यवस्था याच्यामध्ये केलेली आहे. ही अत्यंत स्वागतार्ह बाब आहे.
नव्या कायद्यामुळे पोलीस राज आणि इन्स्पेक्टर राज संपून कामगारांचं राज्य येईल. तसंच प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कामगार संघटनांनाही न्याय मिळेल. यातील काही तरतुदी मालक धार्जिण्या असल्या तरी त्यामागचा केंद्र सरकारचा हेतू मात्र सबका साथ सबका विकास असाच असल्याचंही डॉक्टर ककडे यांनी स्पष्ट केलंय.